आणि त्याच्यासाठी कॅनलची लांबी रुंदी ही नीट करावं लागेल. आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे जे पाणी जे ब्लॉक मंजूर आहे त्यांना नेहमीच पाणी द्यायला पाहिजे. पण माझा दोन एकराचा ब्लॉक मंजूर आहे आणि मी सहा एकराचं पाणी घेतो. हा जो उद्योग आहे तो थांबवल्याशिवाय तुम्हाला न्याय मिळणार नाही. हा निकाल घ्यायला पाहिजे. तुमचं काय मत आहे? हां,
आम्हाला तर ब्लॉकच रद्द केलेलं, सात नंबरवर पाणी देते चार चार महिने आणि आम्हाला वर्षात दोन पाळ्या देतात व्यवस्थित, तिसरी पाळी मिळतच नाही.
चोपनच्या खाली पाणीच येत नाही.
आम्हाला दोन बी पाय नाही, दोन बी पायाचं पाणी येत नाही आम्हाला आमच्या गावाला. सत्तावन्नच्या कॅनलला नव्या दाराला बी आणि चोपन्नच्या कॅनलला नव्या दाराला.
दहा वेळा फोन झाले.
साहेब, काय झालंय, चो चोपन्नच्या टेलला निर्वांगी येतं, चोपन्न फाट्याच्या टेलला निर्वांगी, सत्तावन्न फाट्याच्या टेलला निर्वांगी आणि दारी पण टेलच आहे ते आमची. त्याच्यामुळं आम्हाला पाणी बघायला काय काय वर जावं लागतं, अशी परिस्थिती आहे आमची.
पावसाळ्यातच आलं तर चालू पाऊस पडत असता आलं तरच असं, नाहीतर एक पायी सुद्धा येत नाही.
आणि ह्या पाण्यात सुद्धा बरं का, इरिगेशन एवढं डिस्टर्ब झालं या वर्षात, भरपूर पाणी असताना सुद्धा त्यांच्या मिसमॅनेजमेंटमुळे आम्हाला पाणी.
अहो ताईंनी एकोणसाठला पाणी नव्हतं, ताईंना मी त्या एज्युकेटेडला एकोणसाठ टेकलंही बंद केलं. मग तिथल्या लोकांनी सांगितलं ताईंना आम्ही ते अधिकाऱ्यांना फोन करायला लावलं आणि मध्ये परत ते अधिकारी म्हणले सोडतो ना, आले की टेकलं की परत बंद केलं. म्हणजे हा अशी झाली
कुरवलीपासून वर सगळे ओढ्यात पाणी आणि इकडं काठी रेडा टिपका नाही.
आम्ही
रेग्युलर चालू ठेवली असती तर सगळ्याला मिळाला, पण बंद केलं पुन्हा सोडलं.
पाणी वापर संस्था नाही येत चाललेली आहे. तुम्हाला पाठीमागे बी आपला उपोषणाला बसल्यावर चर्चा झाली.
पाणी वाटप सोसायटी आहेत काही?
नाही
नाही ना, पाणी वापर संस्था.
सब डिव्हिजनला बोललो तर ती लिफ्ट झोन आहे
ते लक्ष देत नाहीत परत, निश्चित तेवढ्या पुढे लक्ष देत नाही. उपोषणाला बसले होते नदीमध्ये, तेव्हाच आमचं ठरलं की पाणी वापर संस्थेची कागद गोळा करा, आपण रजिस्ट्रेशन करून घेऊ, ठरलं होतं नाही का? मग तुम्ही त्यानंतर पाहिलंच नाही, तर ती काळाची गरज आहे. पाणी वापर संस्था तुमचा हक्क राहतो.
साहेब, ती संस्था झाली पण ते रिलीज करूनच घेणार.
कुठे झाली नाही
आपली झाली
लिफ्ट झोन आहे कारण सांगते.
निर्वांगी सराफवाडीची झाली, पण ते रिलीज करूनच घेणार. संस्था झाली त्याच्यानंतर आपण किती जरी पाठपुरावा केला तर
पळसून झाली संस्था
असं आहे.
पाणी वापर संस्था
नाही, नाही, त्याच्यामुळेच ना. असं आहे.
लिफ्ट झोन कारण सांगते शक्यतो
ते आपलं लिफ्ट झोन असल्यामुळे ते आपल्याला परवानगी हे करतायत असं नाही तर तुम्ही सूचना केल्यावर आपण गावाने सगळ्यांनी केले.
काय काय काय
लिफ्ट झोन मध्ये तुमचं क्षेत्र जात आहे, त्याच्यामुळे ती परवानगी देत नाही.
म्हणजे तुम्हाला नदी आहे, नदीचं पाणी आहे म्हणून तुम्हाला कॅनलचं पाणी नाही असं लिफ्ट झोन मध्ये आमचं आहे असं सांगतात आणि ती पाणी आम्हाला नाही म्हणतात.
नदी असल्यामुळे. आणि आणि नदीचं आणि नदीची कंडिशन अशी
परिस्थिती अशी होती की नदीत पाणी
नदीचं तर नाहीच आहे, नदीचं सहा महिने भेटतच नाही.
नोव्हेंबर डिसेंबरला नदी कोरडी ठाक पडते.
आणि ही पण नाही.
म्हणजे नदीचं बी नाही आणि कॅनलचं बी नाही.
बंधाऱ्याची गळती रोखणं लय महत्वाचं. बंधारे जे आहेत ना याच्यावर, त्याची गळती रोखणं लय महत्वाचं.
साहेब
पाणी वापर संस्था असल्या तरी पाणी वापर संस्थेत ताब्यात ती पाणी
ही ही नदीवर नदीवरचे जे पाच सहा बंधारे आहेत ना, त्या बंधाऱ्याची म्हणजे जी आता जी क्षमता आहे ती चाळीस ते पन्नास टक्केच आहे.
त्यांच्या आमच्याकडे आहेत ना
त्यांची उंची जी उंची पाहिजे त्याच्यापेक्षा निम्मी उंची आहे. दरवाज्यांची जी दुरुस्ती पाहिजे ती चाळीस दरवाजे असले तर वीस दरवाजाची गळती चालू आहे. त्याच्यामुळे आमचं जे डिसेंबरला पाणी संपणार आहे ते मार्च एप्रिलला संपेल, जर त्याची दुरुस्ती चांगली झाली.
म्हणजे लक्ष दे, वाहून पाणी गेल्यानंतर त्याच्याकडे लक्ष दिलं जातं.
शांत राहणार का?
क्षेत्र किती?
क्षेत्र किती निर्माण? हेक्टर साडे तेराशे हेक्टर.
नाही, जास्त आहे, जास्त आहे.
जास्त म्हणजे निर्वाणी ना. हा
ऊस किती?
ऊस
ऊस
ऊस आता सध्या काहीच कंडिशन नाही, दहा एकर पण नसेल गावात.
हे पाणी नसल्यामुळे ऊसाचं बऱ्यापैकी जेवढा ऊस होता त्यातला जवळपास ऐंशी टक्के ऊस म्हणजे लोकांनी सोडलाय ऊस लावायला. आता फळबागा चालू केलेल्या आहे त्या, पण त्याला सुद्धा व्यवस्थित नाही आहे. दुग्ध व्यवसाय
त्याच्या व्यतिरिक्त निर्वाणी गावात कुठल्या प्रकारचं
कुठलाही नाही आहे.
पंधरा हजार लिटर दूध आहे आता.
गावात फक्त गाव आमचं अं, दुधावर फक्त चालू आहे आणि फळबाग आहे.
फळबागा कोणत्या?
आणि दुधाचं
तुमची आता जी जमीन जमीन मी बघितली सोनगाव उद्यापासून पुढची ती फळबागांची फार चांगली जमीन नाही.
नाहीये.
शारपड जागे त्याच्यातच येते डाळिंब चांगलं, जी शारपड आहे ते हो.
येते
एक नंबर येते डाळिंब. हा आपलं निर्वाणी गावात डाळिंब आणि दुधाच्या व्यतिरिक्त काय?
सगळ्यांच
आणि जानेवारी आम्हाला जानेवारी पासून शासनाने सांगितलं पाच रुपये अनुदान भेटेल तुम्हाला, कुठल्याही प्रकारचं अनुदान अं, आलं नाही.
ती बंद केली. त्यांनी जाहीर केलं.
हा, आणि काहीच आलं
दिलं नाही.
साहेब, निम्या लोकांना भेटले आमच्या गावात बी आता बऱ्याच लोकांना भेटलंय अनुदान. हॅटसन कंपनी आहे, त्या हॅटसनला आम्ही दूध घातले तर त्या हॅटसनला एका सुद्धा शेतकऱ्याला अनुदान आलं नाही. मी स्वतः तीन महिने त्या हॅटसनला दूध घातले तर एक रुपया सुद्धा अनुदान भेटलं नाही. बाकीच्या काय नेचर डेअरीला निम्या लोकांना आले निर्वाण गावात, सोनाईज डेअरीला आले निम्या लोकांना, अमूलला तर जवळजवळ नव्वद टक्के सगळ्याच लोकांना आले, पण हॅटसनला एक अशी संस्था की एक रुपया सुद्धा आम्हाला दिला नाही.
तुम्ही अमूल.
का दूध घालत नाही.
आता काय थोडा थोडा तफावत होती त्या दोन मध्ये रेट मध्ये.
समजा ही सहकारी संस्था आहे, ही आपली आहे, हॅटसन ही खाजगी मालकाची आहे, तो केवळ स्वतःचं हित बघणार.
हा पण पण नेचरला आणि सोन्याला भेटलं ना अनुदान, त्या लोकांना आमच्यात काय काय लोकांना भेटलं अनुदान नेचरला बी सोन्याला. आणि आज साहेब पंचवीस आणि चोवीस रुपये रेट फक्त आहे आम्हाला, पंचवीस रुपये सुद्धा बसत नाही, तेवीस बावीसच रेट आहे आता.
आता माझ्या डोक्यात असं आहे की म्हणजे हा तुमचाच प्रश्न आहे असं नाही, आणि मी महाराष्ट्रात जाईल तिथे लोक मला सांगतात दुधाच्या भावाच्या संबंधी आत्ता सरकारच्याकडे आपल्याला म्हणणं मांडावं लागेल.
हा हा
पाच रुपयाचं अनुदान हे शंभर टक्के मिळालंच पाहिजे, ते नसेल तर तो धंदा परवडणार नाही. आणि जर उद्याच्याला सांगून यातनं मार्ग काढत नसतील तर रस्त्यावर यावं लागेल आणि त्याला माझी तयारी आहे. पण ते केल्याशिवाय तर ते केल्याशिवाय गत्यंतर नाही.
आम्ही रस्त्यावर यायला तयार आहे.
आजच्या मितीला संसार चालवायला दुधाचा धंदा हा एकमेव धंदा आहे की जेणेकरून प्रपंच चालतो. आता हे दुसऱ्या ज्या जमिनीचे प्रश्न आहेत ते एका दिवसात सुटणार नाही. आम्ही आता गेल्या इरिगेशन खात्याच्या लोकांशी बोलू, पण ते काही लगेचच्या लगेच होणार नाही. त्याला तुम्ही मला चार सहा महिने द्या. चार सहा महिन्यात मला सरकार बदलायचं.
आमदार बी
तर
आप्पासाहेब म्हणतात तसं.
छान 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 छान. तर सरकार बदलल्याशिवाय आपल्याला पाहिजे तशी धोरणं घेता येत नाही. मी स्वतःची स्वतःची वडाई सांगत नाही, स्वतःची वडाई सांगत नाही, पण दहा वर्ष माझ्याकडं दहा वर्ष माझ्याकडं देशाचं शेतीचं काम होतं.
पण साहेब सहा महिने दूधवाला टिकतच नाही हो.
कर्जमाफी कुणी केली? त्याच वेळेला शेतीमालाचे भाव वाढवून कोणी दिले, साखरेचे ऊसाचे भाव कुणी वाढवून दिले. शेवटी सत्तेचा वापर हा ज्यांनी सत्ता दिली त्यांच्यासाठी करायचा असतो. आज जे लोक त्यांना या सगळ्या गोष्टीच्या संबंधीचा कितपत रस मला समजू शकत नाही आणि त्यामुळं आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना आम्ही सांगू, विनंती करू, पण जर नाही घडलं तर मला चार सहा महिन्याच्या नंतर ही धोरणं ठरवायचे अधिकार तुम्हाला लोकांच्या हातात द्यायचे आणि कसं ठीक होत नाही बघ.
साहेब, आमच्या घरावर हल्ला झाला साडेसात वाजता दिलेला दोन आहे बघा. आणि संध्याकाळी साडेसात वाजता बायका पोराशी मारलंय आणि तीनशे सातचं काय कलम पोलीस स्टेशन लावलं.
नाही बरं का, तीनशे सात आणि तीनशे एकोणतीस मध्ये लय मोठा फरक नाही. मी साहेबांची सगळी चर्चा केलेली आहे.
त्याची चर्चा
ताई त्या दिवशी बघायला आलत्या दवाखान्यात, आलत्या
ताई आलते, सगळे आलते.
सगळी चर्चा झालेली. फक्त तुम्ही जमिनीचा उल्लेख केल्यामुळे तीनशे एकोणतीस लागलं. तुम्ही जमिनीचा उल्लेख केला नसता तीनशे सात लागला असता.
आणि अजून दवाखान्यात आपला चर्चेस साहेब पोरगा.
असेल ती व्यक्तिगत केस आहे. हे सगळे म्हणतात की सगळ्या गावाचं म्हण, त्याच्यात आपण लक्ष घालू. बाकी काय तुम्ही लोकांनी मतदान चांगलं केलं, आव्हान. यावेळेला इंदापूर तालुका आणि बाकीच्या तालुक्यांनी काही हात राखला नाही, मोकळेपणाने मत केली.
आता जाहीर करा, जाहीर करा आमच्या मनातला माणूस आता.
आमच्या बावीस गावाचा विकास तवाच होईल बघा.
आम्हाला आम्हाला विधानसभा जिंकायची आणि राज्य हातात घ्यायचं आणि त्याला तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे.
आम्ही आमदार द्यायला तयार आहेत ना, आमदार द्यायला तयार आहे आम्ही.
देतील, तुम्ही कशाला बघताय?
तुम्हीच ठरवा.
उठावं लागेल आपल्याला. दोन गाव आहेत.
पायी सुद्धा येत नाही.
काही ह्या पाण्यात सुद्धा बरं का, इरिगेशन एवढं डिस्टर्ब झालं या वर्षात.